दिव्यांग सक्षमीकरणासाठी कृत्रिम अवयव वाटप शिबिर संपन्न, मंत्री छगन भुजबळ यांची उपस्थिती. दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्व क्षेत्रात संधी मिळणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला येथे केले. राधाकृष्ण लॉन्स, येवला येथे एलिम्को संस्थेच्या वतीनं आयोजित दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हात, पाय, callipers, wheelchair, hearing aids, tricycle आदी साहित्याचे निशुल्क वितरण शिबिरात उत्साहात पार पडले. यावेळी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, मुख्य अधिकारी तुषार आहेर, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत चौधरी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ यांनी दिव्यांगाच्या सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली आणि अशा उपक्रमांमुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो व समाजात त्यांचे स्थान भक्कम होते, असं नमूद केलं..